हो हो, लग्नाच्या पंगतीतील मसाले भात छान सुटसुटीत, मऊ लुसलुशीत आणि वरून तुपाची धार, कोणाला बरं आवडत नसेल? तर सेम टू सेम आज आपण लग्नाच्या पंगतीतील मसालेभात घरच्या घरी आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. आता हा मसालेभात करण्यासाठी कोणता तांदूळ घ्यावा हे देखील तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा आणि केला की लगेच हा
पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. एकदम झटपट आणि टेस्टी असा हा मसालेभात आज आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर सर्वात प्रथम गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये मी साधारणपणे 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलेले आहे. आता तेल तुमच्या गरजेनुसार थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण इतर खडे मसाले टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम 2 लवंग, एक छोटा दालचिनीचा तुकडा, 2 छोटी तमालपत्र, पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, त्यानंतर एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकून छानपैकी तेलामध्ये परतून घेऊयात. तर ह्या ठिकाणी साधारणपणे 4 लोकांना पुरेल इतका मी हा मसालेभात करत आहे, त्यानुसारच हे साहित्य देखील घेतलेले आहे. आता त्यामध्ये साधारणपणे 2 मोठे चमचे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची ओबडधोबड केलेली पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता पेस्ट देखील छानपैकी कांद्यामध्ये परतून घेऊयात. खड्या मसाला टाकून घेतले की लगेच ती पेस्ट टाकली की लगेच ती करपली जाते, त्यामुळे कांदा हलकासा परतून झाल्यानंतरच त्यामध्ये पेस्ट टाकावी. आता छानपैकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण इतर भाज्या टाकूयात. तर ह्या सर्व भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त किंवा कोणत्याही तुम्हाला आवडेल त्या तुम्ही घेऊ शकता. एका गाजराचे तुकडे, एक मध्यम साईजचा बटाटा, एक शिमला मिरची, त्यानंतर अर्धा वाटी ओला मटार टाकून छानपैकी 1 ते 2 मिनटं मी ते तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. सर्व भाज्या तेलामध्ये अशा 1 ते 2 मिनटं परतून घेतल्यामुळे छान क्रंची अशा होतात, त्यामुळे चवीला देखील खूप भारी अशा लागतात. आता पाव चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. आता त्यामध्ये मी साधारणपणे पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊयात. मसाल्यांचा सुगंध छान घरभर दरवळत आहे.
आता छानपैकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 कप स्वच्छ धुवून घेतलेला आपण इंद्रायणी तुकडा तांदूळ टाकून घेणार आहोत. इंद्रायणी तुकडा तांदळामुळे ह्या मसाले भाताला खूप छान टेस्ट येते. समजा तुमच्याकडे इंद्रायणी तुकडा तांदूळ नसेल तर तुम्ही बासमती तुकडा तांदळाचा वापर केला तरीही चालेल. तांदूळ धुवून घेतल्यानंतर भिजत वगैरे घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने फक्त धुवून घेऊन लगेच तो भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यावा. तर तांदळाला सर्व जिन्नस व्यवस्थित लागल्यानंतर ज्या कपाने आपण तांदूळ घेतला ना त्याच कपाने साधारणपणे त्यामध्ये 2 कप पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकताना कधीही गरम पाण्याचाच वापर करावा. गरममध्ये तुम्ही थंड पाणी टाकलं की हा मसालेभात खूप चिकट होतो, त्यामुळे सर्व जिन्नस गरम असताना त्यामध्ये पाणी देखील गरमच टाकावे. आता पाणी टाकून झाल्यानंतर शेवटी त्यामध्ये एका वांग्याच्या फोडी आणि एका टमॅटोच्या फोडी टाकणार आहोत. वांगा आणि टमॅटो हे शेवटीच टाकावं, कारण की अगोदर टाकलं की ते भाज्यांमध्ये खूप गाळ असं होतं, अजिबात त्याच्या अख्ख्या फोडी भात शिजल्यानंतर राहत नाही. लग्नाच्या पंक्तीत जसा मसाले भात केला जातो ना तसा घरी बरं का होत नाही, तर त्यामध्ये एक शेवटी जो गोडा मसाला टाकला जातो ना त्यामुळे ह्या मसाले भाताला खूप छान टेस्ट येते आणि तो हा गोडा मसाला सुरुवातीला न टाकता शेवटीच टाकावा. 1 चमचा गोडा मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि 1 मोठा चमचा साजूक तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. मिक्स करून कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती एक शिट्टी काढून नंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून दुसरी शिट्टी न होता फक्त 2च मिनटं हा कुकर गॅसवरती ठेवून घ्यावा. आणि 2 मिनटं झाल्यानंतर लगेच गॅस पूर्णपणे बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून नंतर आपण कुकरचे झाकण काढून घेणार आहोत. अजिबात कुकरची दुसरी शिट्टी होता कामा नये. जास्त शिट्टी काढले की मसाल्या भाताचा गाळ होतो, अजिबात मसाले भात सुटसुटीत असा होत नाही. भात शिजवताना ही टीप लक्षात ठेवली की आपसुकच तुमचा देखील मसाले भात छान सुटसुटीत असा होईल. तर ह्या ठिकाणी पहा, छान एक शिट्टी काढून 2 मिनटं गॅसवरती ठेवून त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून मी या ठिकाणी कुकरचे झाकण काढून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे लग्नाच्या पंक्तीत हा मसाले भात असतो ना त्याचप्रमाणे हा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील हा मसाले भात करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर जाता जाता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.